हे महायुद्ध सध्या राज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कोणाचा आहे यावरचा जो निकाल आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सध्या जर आपण परिस्थिती पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांच्याकडे आहे, त्याच्या विरुद्ध शरद पवार गट हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहे. आता त्याचा निकाल लवकरात लवकर लागेल. पण जर जनतेमार्फत जर बघायचं झालं तर जनतेमार्फत हा निकाल मला असं वाटतं 23 नोव्हेंबरलाच लागणार आहे. तर जनतेचा पाठिंबा कोणाला आहे, जनतेच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व तसेच घड्याळ हे चिन्ह कोणाचे आहे हे आपल्याला 23 नोव्हेंबरला कळणार आहे. आता जवळपास 40 जागांवर काका आणि पुतण्या यांच्यामध्ये थेट लढत होताना दिसते. अर्थातच शरद पवार व अजित पवार यांच्यामध्ये लढत होताना आपल्याला दिसते. आता जर आपण पाहिले यामध्ये तर सर्वात महत्त्वाची जो मतदारसंघ आहे जर आपण पाहिलं तर तो आहे बारामती. इथे अत्यंत महत्त्वाची लढत होताना आपल्याला दिसणार आहे. अर्थातच संपूर्ण राज्याचे म्हणजे जनता असू द्या, पक्ष असू द्या, कोणता नेता असू द्या, संपूर्ण लोकांचे लक्ष जे आहे ते सध्या बारामतीकडे आहे की बारामतीमध्ये कोण विजयी होणार. बारामतीमध्ये अत्यंत महत्त्वाची लढत आहे. तिथे सुद्धा काका आणि पुतण्याच आहे. अर्थातच अजित पवार व युगेंद्र पवार यांच्यामध्ये. आता असंच म्हणतात की ही लढत एक प्रकारे अप्रत्यक्षपणे अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्येच आहे. आता बारामतीतील जनता कोणाला पाठिंबा देणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता ही जी लढत होती ही लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा दिसली आपल्याला. जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार व तसेच सुप्रिया सुळे यांच्यामध्ये लढत झाली होती व तिथे शरद पवार गट अर्थातच सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला होता. आणि आता विधानसभा निवडणूक, या विधानसभा निवडणुकीत बारामतीची जनता कोणाला पाठिंबा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बारामतीमध्ये भरपूर राडा पाहायला मिळाला आपल्याला 20 नोव्हेंबरला. अर्थातच काल जी निवडणूक झाली त्यामध्ये भरपूर गोष्टी बघायला मिळाल्या. अखेर मतदान पूर्ण झालेलं आहे. आता वाट किंवा प्रतीक्षा आहे 23 नोव्हेंबरची, अर्थातच निकालाची. त्याचबरोबर एक महत्त्वाचा प्रश्न सुद्धा समोर येतोय की कोणती युती बाजी मारणार आहे, महायुती बाजी मारणार की महाविकास आघाडी बाजी मारणार. आता जर आपण पाहिलं तर एक्झिट पोल हे सुरू झालेले आहे. आता त्या वेगवेगळ्या एक्झिट पोलवर वेगवेगळा निकाल दाखवण्यात येतोय. कुठे महाविकास आघाडीला पुढे दाखवत आहे तर कुठे महायुतीला, कुठे बीजेपीला सर्वात मोठा पक्ष मोठा भाऊ म्हणून दाखवत आहे तर कुठे काँग्रेसला. तर वेगवेगळे एक्झिट पोल सुरू झालेले आहे आता. पण जर आपण पाहिलं तर या संपूर्ण गोष्टीला शिक्कामोर्तब जो होणार आहे तो 23 नोव्हेंबरला अर्थातच परवा होणार आहे. आता याचबरोबर एक उडणारी बातमी समोर येताना आपल्याला दिसत असेल वेगवेगळ्या ठिकाणी की अजित पवार व तसेच शरद पवार हे एकत्र येणार का, ही सुद्धा बातमी पसरत चाललेली आहे. तर आपण जर पाहिलं आता तर सध्या तरी निकाल येईपर्यंत या गोष्टीला काही सांगता येणार नाही, कारण महायुतीला सुद्धा अजित पवार यांची गरज पडू शकते.
आणि तिथे जर गरज पडली, परंतु तिथे एक महत्त्वाचा भाग हे होतो की मुख्यमंत्री पदासाठी सध्या तरी त्यांना तिथं स्थान दिसत नाही मुख्यमंत्री पदासाठी. आणि तेच जर आपण महाविकास आघाडीमध्ये पाहिलं तर तिथे मुख्यमंत्री पद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्हीसुद्धा तराजू जे आहे ते समसमान दिसत आहे. तर सध्या काही सांगता येत नाही की अजित पवार हे महायुतीमध्येच राहणार की महाविकास आघाडीमध्ये राहणार. सध्या तरी ते महायुतीमध्येच आहे. तर या गोष्टीचा सुद्धा उलगडा हा 23 नोव्हेंबर नंतरच होती, जेव्हा सरकार कोणाचं येईल ते कळेल, त्यानंतरच बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो निकाल आहे तो लवकरच लागेल, सुप्रीम कोर्टामध्ये आहे, तर त्याचा जो निकाल आहे तो लवकरात लवकर लागेलच. परंतु जर जनतेच्या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं परत, तर जनतेच्या दृष्टिकोनातून पाठिंबा कोणाला आहे, शरद पवार यांना आहे की अजित पवार यांना आहे, हे आपल्याला 23 नोव्हेंबरला कळणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, कोणती युती बाजी मारणार आहे या निकालामध्ये? 23 नोव्हेंबरला जो निकाल आहे विधानसभा निवडणुकीचा, तर त्या निकालामध्ये कोण बाजी मारणार, महायुती की महाविकास आघाडी? व तसेच अजित पवार हे महायुतीमध्येच राहणार की महाविकास आघाडीमध्ये जाणार, अर्थातच शरद पवार यांच्याकडे जाणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.